अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध मराठी वाङ्मय मंडळाची त्रेवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून 2 नोव्हेंबर रोजी नांदेडकर सभागृहात ही निवडणूक पार पडणार आहे. डॉक्टर अविनाश जोशी यांच्या अभिजात मराठी पॅनलशी आणि शरद सोनवणे यांचे परिवर्तन पॅनल यांच्यात समोरासमोर लढत होणार आहे. या मंडळाचे एकूण 230 सभासद असून त्यापैकी 19 सभासद मयत असून सुमारे 50 सभासद बाहेरगावी स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे दोन्ही पॅनलमध्ये चुरशीची लढाई होत आहे. दरम्यान याच मंडळातर्फे अमळनेर शहरात 97वे अखिल भारतीय साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी शासनाकडून सुमारे 2 कोटी रुपयांचे शासकीय अनुदान आणि काही देणग्या मंडळाला प्राप्त झाल्या होत्या. त्यावेळी झालेल्या खर्चात मोठी अनियमितता असल्याचा आरोप साहित्य क्षेत्रातील मान्यवरांनी केला होता. त्यामुळेच गेल्या वेळी बिनविरोध झालेली मंडळाची निवडणूक यंदा होऊ शकली नाही, असेही म्हटले जात आहे. दरम्यान साहित्य म्हणजे काय हे माहीत नसणारे अनेक उमेदवार या दोन्ही पॅनलमधून आपलं भाग्य आजमावत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे भ्रष्टाचारमुक्त वाङ्मय मंडळाच्या कार्यकारिणी निवडीसाठी मतदारांना ही सुवर्ण संधी असल्याचे बोलले जात आहे. अमळनेर शहरात बलिप्रतिपदेच्या निमित्ताने बळीराजाची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. शेतकऱ्यांचे दैवत असलेल्या बळीराजाची प्रतिमा बैलगाडीवर ठेवून त्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्याआधी बळीराजा स्मारकस्थळी अभिवादन करण्यात आले. मिरवणुकीत पुरोगामी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांसह आगामी नगरपरिषदेची निवडणूक लढवणारे बरेच इच्छुक उमेदवार यंदा सहभागी झाले. अवैध वाळू चोरी करून शासनाचा महसूल बुडवणारे वाळू चोर शहरातील वड चौकात मध्यरात्री फटाक्यांचा बार उडवून विकृत आनंद घेत असल्याने वड चौकातील नागरिकांची झोप मोड होत आहे. रात्री अचानक येत असलेल्या या कानठळ्या बसवणाऱ्या आवाजामुळे आबालवृद्धांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून संबंधित लोकांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. अमळनेर शहरातील स्वामीनारायण मंदिरात दिवाळीनिमित्त भक्तिमय वातावरणात 23 ऑक्टोबर रोजी अन्नकूट उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार अनिल पाटील यांच्यासह माजी आमदार शिरीष चौधरी, लायन्स क्लब अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, बजरंगलाल अग्रवाल, हरी भिकवानी, योगेश मुंदडा, नीरज अग्रवाल, गौतम पाटील, पंकज मुंदडा आदी मान्यवर उपस्थित होते. परमपूज्य महंत स्वामी महाराज यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने अन्नकूट उत्सव साजरा झाला. या उत्सवामध्ये भगवान स्वामीनारायण, अक्षरब्रह्म स्वामी, गुणितानंद स्वामी, घनश्याम महाराज, राधाकृष्ण आदी देव परंपरा विविध पदार्थांनी सजल्या होत्या. या निमित्त मंदिराला विविध प्रकारची रोषणाई करण्यात आली होती. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा शिस्तीने लाभ घेतला.
अमळनेर तालुक्यातील नगाव बुद्रुक येथील हिंदू सूर्य प्रतिष्ठान यांच्या वतीने गावात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात हिंदू सूर्य प्रतिष्ठानचे सदस्य, नगाव बुद्रुक परिसरातील युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. रक्तसंकलनाची जबाबदारी RSS जनकल्याण रक्तपेढी नाशिक यांनी पार पाडली. अमळनेर तालुक्यातील मारवड पोलीस ठाण्यात नुकताच पोलीस स्मृती दिवस साजरा करण्यात आला. दरवर्षी 21 ऑक्टोबर रोजी भारतात पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो. यावेळी API Jibhau Patil यांनी या स्मृती दिनाचे महत्त्व विशद करत उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी शूरवीर पोलीस बांधवांना अभिवादन केले. यावेळी पोलीस कर्मचारी, होमगार्ड व पोलीस पाटील बांधव उपस्थित होते. दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच वर्षा युवराज पाटील यांच्याकडून गावातील महिलांना दिवाळी फराळ व साडी वाटप करण्यात आले. यासाठी DR Patil यांचे सहकार्य लाभले. यावेळी भाऊसाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील भांडण सोडवल्याचा राग आल्याने तालुक्यातील पिंगळवाडे येथे चौघांनी तिघांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. पिंगळवाडे येथे नवल साहेबराव पाटील आणि दीपक विठ्ठल देशमुख, विठ्ठल केशव देशमुख यांच्यात सांडपाण्यावरून भांडण झाले होते. फिर्यादी 65 वर्षीय विजय पोपट देशमुख यांनी मध्यस्थी करत ते भांडण सोडवले होते. अमोल विठ्ठल देशमुख, दीपक विठ्ठल देशमुख यांनी फिर्यादीला मारहाण केली. फिर्यादीला सोडवण्यासाठी त्यांची पत्नी मंदाबाई देशमुख व भाऊ सुरेश देशमुख हे आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. गावातील लोकांनी त्यांची सोडवणूक केली. या प्रकरणी मारवड पोलिसात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संजय पाटील हे करीत आहेत.